हॅलो, हाय, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्या का साजरी केली जाते आणि लहान मुलांना का ओवाळलं जातं याच्यावरती आज व्हिडिओ बनवला आहे. तर दीप अमावस्येचे काही महत्त्व आहे की ज्या दिवशी घरातील सर्व दिवे, पंती, समया, निरंजन जे काही असेल ते स्वच्छ करतात, छान असे पुसून वगैरे त्याची पूजा केली जाते मंदिरातमध्ये. ही पूजा कशासाठी असते तर ही पूजा जी आहे आता त्याचं तुम्हाला मी पुढं महत्त्व सांगणार आहे. ती कशासाठी केली जाते, का केली जाते, लहान मुलांना कणकेच्या दिव्यां दिव्यांनी का ओवाळलं जातं. तर इथं पाहू शकता मी पीठ मळून घेतलं आहे आणि त्याच्यात मी ना प दिवे जे आहेत ते कणकेचे तुम्ही पाच बनवू शकता, सात बनवू शकता किंवा नऊ बनवू शकता. तर मी इथं सात बनवलेले आहे. तर इथं पाहू शकता दिवे आपले तयार झालेले आहेत बनवून. तर आता इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेतले, जेणेकरून आपल्याला कसं आपलं छान असं देवापुढे ठेवून आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून वाती टाकून आपल्याला ते पेटवायचे आहे. हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एक छोट्याशा ब्लॉगमध्ये आज. तर आजचा ब्लॉग असणार आहे दीप अमावस्याबद्दल. तर आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. तर मी आज करत आहे कणकेचे दिवे. तर कणकेचे दिवे का करतात, दीप अमावस्या अमावस्या का साजरी केली जाते याचं तुम्हाला मी महत्त्व सांगणार आहे आणि लहान मुलांना कणकेच्या दिवेने का ओवाळलं जातं तेही सांगणार आहे. तर प सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं की आपल्या घरात जे काही दिवे असतात, निरंजन असेल, समई असेल किंवा पंती असेल, तर त्यांची पूजा केली जाते. ही पूजा आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती बाहेर घालवण्यासाठी होते. सकारात्मक गोष्ट ऊर्जा येते आपल्या घरामध्ये. दिव्यांच्या प्रकाशाने वाईट शक्तीचा नाश होतो आणि याच्यामध्ये आपल्या घरात जो काही गडद अंधार असतो तो मनातील नकारात्मक ज्या गोष्टी असतात त्या दूर करण्या करून श्रावण महिन्यात महिन्याचं जे येणारा श्रावण महिना आहे त्याचं स्वागत करण्यासाठी केली जाते. तर दीपपूजनाने काय होतं, घरात वातावरण उत्साही होतं आणि पवित्र बनते. तर याच्यासाठी श्रावण महिन्यात देवांना गोडाचा नैवेद्यसुद्धा अर्पण केला जातो. तर <clears throat> अर्पण के करून देवाची छान अशी पूजा केली जाते. तर या दिवशी देवाची पूजा करून मुलांचे औक्षण देखील केले जाते. तर ते औक्षण का केले जाते, कशासाठी केले जाते, तर आपण आता पाहणार आहोत की आता मी इथं कणकेचे दिवे पीठ मळून घेतलं आहे. तर इथं मी कणकेचे दिवे बनवणार आहे. तर दिवे बनवायचे असेल तर तुम्ही सात बनवू शकता, पाच बनवू शकता किंवा नऊ बनवू शकता. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही बनवू शकता.
तर इथं पाहू शकता म्हणजे पीठ वगैरे छान मळून झालेलं आहे. तर आता इथं मी कणकेचे दिवे जे आहेत ते बनवून घेतले घेते पटपट आणि मग नंतरला देव दीपपूजा दीपपूजन आपण करणार आहोत. तर इथं बघा माझं सगळं झालेलं आहे, दिवे वगैरे बनवून झाले. मी सात दिवे बनवले. देवांची छान अशी पूजा केली. देवासमोर सगळीकडे दिवे लावून घेतले जे घरात होते ते. आता इथं माझं हे देवघर छोटंसं आहे, त्याच्यामुळं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. म्हणजे माझं छोटंसं आहे पण मला ते खूप आवडतं. आणि इथं पाहू शकता मी सगळे <coughs> दिवाची पूजा करून घेतली. स्वामींपुढं दिवा लावला, स्वामींना आणि देवांना नैवेद्यसुद्धा अर्पण केलेला आहे. तर ही पूजा लहान मुलांची का केली जाते, तर म्हणजे कणकेच्या दिव्यांनी का केली जाते, तर ज्यामुळे त्यांची वाईट शक्तीपासून आणि दृष्ट लागण्यापासून संरक्षण होते आणि आरोग्याची त्यांच्या आरोग्य चांगल्या आरोग्याची उज्ज्वल भविष्यासाठी कामना केली जाते. ही पूजा जी आहे ती कणकेच्या पिठाच्या दिवे बनवूनच केली जाते. ही पूजा जी आहे घरातील वडीलधारी व्यक्तीच करते. लहान मुलांची पूजा जी औक्षण करते ना ती वडीलधारी व्यक्तीच करतात. ही पूजा केल्याने मुलांना कसलीही दृष्ट लागत नाही. दीप अमावस्येच्या दिवशी लहान मुलांना हे आवर्जून करावी सर्वांनी, कारण का आपल्या मुलांना कसलीही बाहेरची किंवा कसली काळी जे काही असतात दृष्ट आपण म्हणतो लागते, तर ती मुलांना लागत नाही. मुलांचं औक्षण केल्याने त्यांची चांगल्या ज्या गो त्यांच्या मनात चांगल्या गोष्टी हे होतात. आणि इथं पाहू शकता मी गोडाचा शिरा बनवलेला आहे नैवेद्यासाठी. मी तो देवांना अर्पण केला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.